ये कितने का है?
सोलह सौ रुपये.
हाँ.
देने का बोलो ना फिर.
इसका क्वालिटी देखो ना जी, सुपर सॉफ्ट है.
भाई मालूम है मुझे, देने का बोलो.
पंद्रह सौ दो जान लो, लेके जाओ पंद्रह सौ.
चला.
एक नंबर क्वालिटी का है भैया. कितना देंगे आपको भी तो बताओ मेरे को. फुल साइज है, दो तीन आदमी सोएंगे उसमें.
नहीं परवडेगा क्या इसमें?
बोलो ना, परवड़ने जैसा दे दूंगा मैं.
तिथं नाही परवडत.
<laughs>
किती?
हा नाही परवडत, आपल्या बारामतीत घेऊ आपण.
किती?
इथं काय ती तुम्हाला किंमत सांगितली तरी त्रास होईल.
किती देणार किती का? तो बोलो तो सरी कि इतना देंगे.
किती घेतली?
पाचशे.
पाचशे.
पाचशे देईल की.
मग तीच सांगते, नको. एखाद्याची बार्गेनिंग कशाला करायची, राहू दे. मागला तुलाच परत अं, त्रास व्हायचा आमची किंमत ऐकून. <laughs> काय करे राममित्राच्या इकडे चला. खंडीभर माग सांगते ती कलरची.
आपण आणले कितीला?
हा, आपण साडेतीनशेला आणले.
साडेचारशे आणले.
साडेचारशेला.
नाही.
हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ चालू केलता मी, पण मला माहितीच नव्हतं चालू आहे का बंद आहे तो. तर मी इकडं गावी आले बघा.
हा.
आता तुम्हाला दाखवायचंय मला काय ते दाखवते बघा. हे आमच्या इथं बाजार कसा भरतो बघा. हो का, आहे का बाजार भरलाय. कांदे विचारायचे बरं का, मम्मी म्हणली कांदे विचार. कांदा कांदा लय महाग आहेत वाटतं कांदे. मम्मी म्हणली विचार, बघू आता येताना विचारू. तुम्हाला दाखवते बघा.
कुठं जायचं सगळं जायचं.
राम मंदिराच्या इथं जाते दाखवायचे हो, मग इथं येऊ नंतर. आता कशी दुकानं लागल्यात आमच्या इथं बापा. मंदिराच्या इथं दुकानं लागल्यात. खूप सुंदर वाटतंय बरं का, मस्त दिसतंय, छान वाटतंय. आता तुम्हाला दाखवते मी. आमच्या इथलं जबरेश्वर जुनं मंदिर आहे. आता आमच्या घराच्या इथनं जरा जवळच आहे, आम्ही चालत येतो जातो. पण आता गाडी असतो आम्ही, नाही तर चालत यायची जायची. काही जबरेश्वर मंदिर आहे आमच्या इथलं जुनं, म्हणजे शंकराचं आहे मंदिर ते. आणि इकडं रथ आहे बघा, हो का, ही रथ आहे इकडं आहे का, इकडं रथ आहे बघा. या रथात उद्याच्याला यात्रा निघणार आहे. आणि आता तुम्हाला मंदिर दाखवते रामाचं. काही जुनं आहे राजवाडा, ह्या ह्याला राजवाडा आहे हा, निंबाळकरांचा राजवाडा आहे ही. आता छान रांगोळी काढली बघा, मस्त काढली. इथं इथं लाव.
आतमध्ये जाणार उद्या येऊ निवांत.
बरं राहू दे, दाखवा ना आमचा नवरा जाऊ दे आता. उद्या इथून निवांत दाखवायला. ही राळा राळा आहे, काय माहितीये का, गर्दी भरपूर आहे बघा. स्टॉल हा काही असे लागलेत आमच्या इकडं गावाला. भारी वाटतंय, मस्त दिसतंय, दिसताना छान वाटतंय. हा का, लहान मुलांचं खेळणी वगैरे आहे का, छान आहे का नाही? हा का, भारीच आहे सगळं. चला. बाहुले हे कितीला आहे ते? शंभर शंभर रुपयालाच असलेले आहे आहे का ना? काय बी काय शंभर रुपयाला आहे बघा. भारी आहे काही. राम मंदिर आहे इकडं, रामाचं मंदिर आहे. मरणाची गर्दी असते बरं का. आता ह्यांनी काय गाडी थांबवलीच नाही, मला म्हणले उद्या ये, तर उद्या येईन मी, त्यावेळेस तुम्हाला दाखवीन बघा. हो का, इथे शूटिंग वगैरे झालेले आहे. ते बघा, ही रथ आहे इकडं असा. आता तुम्हाला कसं दिसतंय चित्र मला काय माहित नाही बघा. मालोजी राजे बँक आहे इकडं. जबरेश्वराचं मंदिर आहे. तोंडाला बांधलंय, नाक गळतंय बघा. गावी आले की माझं नाकच गळायला लागलंय. त्याने आईस्क्रीम खाल्ली येताना, मला आईस्क्रीम लय आवडते. आईस्क्रीम वल्ली भेळ मस्त पैकी खाल्ली. आणि आता तुम्हाला दाखवते बघा स्टॉल कसे चालले बघा. चालले तर म्हणते मी चालली, ती थांबले एका जागे. सांगते तुम्हाला, खास तुमच्यासाठी शूटिंग काढली मी. हा बघ, हाय का, लय भारी बटरफ्लायचं आहे. दीदीला घ्यावाच एक बेल्ट, लय छान आहे अहो. हाय का बघा. आता नुसतं बघा, हे तुम्हाला दाखवते. नाही का, मक्याची कणस, परत ती शेंगा दिसल्या तर सांगा मला. हॅलो, कांदे कसे आहेत हो मावशी? हा, तुरीच्या नाही शेंगा.
सारखा मजबूत.
हम्म. मेकअपचं पण आहे चांगलं लाकडं. मला काही दाखवण्याला दिसेना. दीदीला बेल्ट घेऊ की असला एक? कितीला काय माहित कमरेचा बेल्ट. हा, छोटा बेल्ट घ्यायचा पुरीला.